पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सर्वोच्च न्यायालयाने पाचशे रुपयांची लाच घेतल्याबद्दल सत्तर वर्षीय निवृत्त तलाट्याला एक वर्षाची सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. एका शेतकऱ्याकडून त्याच्या शेतजमिनीचा आर टी सी देण्यासाठी तीस वर्षापूर्वी पाचशे रुपयांची लाच घेतल्याबद्दल तलाठी दोषी दोषी आढळला होता. नागेश धोंडू शिवनगेकर असं या तलाट्याचं नाव असून सध्या त्याची बेळगाव येथील हिंडलगा मध्यवर्ती कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये लोकायुक्त पोलिसांनी नागेशला लाच घेताना रंगेहात पकडले होते. त्यावेळी नागेश कडोलीमध्ये तलाठी म्हणून काम पाहत होता. तेव्हा कडोली गावातील शेतकरी लक्ष्मण रकमन्ना कटंबळे यांच्याकडून त्याच्या शेतजमिनीच्या वाटणी संदर्भातील नोंद करण्यासाठी पाचशे रुपयांची लाच घेतली होती. दरम्यान कटंबळे कुटुंबातील सदस्यांमध्ये शेतीच्या जमिनीचे वाटप झाल्यानंतर लक्ष्मण कटंबळे यांनी नागेशकडे आपल्या नावावर आर टी सी देण्यासाठी संपर्क साधला होता. तेव्हा नागेशने त्यांच्याकडे लाच मागितली. याबाबत लक्ष्मण यांनी लोकायुक्त पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. नंतर नागेशला लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलं आणि त्याला अटक करण्यात आली. या प्रकरणी विशेष न्यायालयाने नागेशला लाच घेतल्याबद्दल चौदा जून दोन हजार सहा रोजी दोषी ठरवलं आणि त्याला एक वर्ष सक्त मजुरी आणि एक हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली. या शिक्षेनंतर नागेशने कर्नाटक उच्च न्यायालयाच्या धारवाड येथील सर्किट बेंचमध्ये आपल्या शिक्षेवर प्रश्न उपस्थित केले. त्यानंतर नऊ मार्च दोन हजार बावीस रोजी उच्च न्यायालयानं नागेशला आरोपातून मुक्त केलं. त्यानंतर लोकायुक्त पोलिसांनी उच्च न्यायालयाच्या आदेशाला सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं. दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं अठरा जून रोजी विशेष न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. त्यामुळं तब्बल तीस वर्षानंतर या प्रकरणात पोलिसांनी नागेशला अटक करून हिंडलगा मध्यवर्ती कारागृहात पाठवले आहे.